सगळ्यांना कडक मानाचं जय भीम, जय शिवराय. तर Jyoti Nikhil Hapse चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि जे मला आता दोन तीन कमेंट वाईट येत होत्या त्यांच्याविषयी बोलते, कारण जे कमेंट वाईट करत होते ते जर आता ब्लॉग बघत असतील तर त्यांनी नक्की इथं कमेंट करावी, भाऊ तुला रिप्लाय भेटेल. आणि जे फेक I डीवरनं जे कमेंट करत होतं ना त्यांनी आता इथं कमेंट करावं, नक्की तुम्हाला रिप्लाय भेटेल. कारण जे लाईव्हला येत होते ना त्यांचे स्क्रीनशॉट मारून मी यूट्यूबवर चेक केलं ना तर फेक बापाची फेक अवलाद असते ना ते अशा घाण कमेंट करते, कारण ते एका बापाचे तर नसतातच. त्यासाठी असे दुसरे जर पुढे चालले तर आपण कशा करून ह्या लोकांना मागं खेचावं, हे असले फेक लोकांचे फेक बाप बदलणारे अवलादी हे अशा करतात. तर जे काय आहे ना, आता जर लाईव्ह बघत असेल ना तर इथं मला कमेंट करा, तुला रिप्लाय नक्की भेटेल. आणि नंतर कमेंट येते की तेच घाण बोलणारा व्यक्ती चोकोबार काय नाव तर काय ठेवलंय चॅनलचं, तर ते बोलतो की झालं का चहा, बरं आहे का. नंतर त्याची कमेंट यायला लागली. आता ते बाय का माणूस आहे ते मला नाही माहिती, पण जिथून कुठून जन्म घेतला ना त्या आईला विचार एकदा, ते गावभर कुठून कुठून आली ते आणि तेव्हा तुला जन्म दिला ते आधी विचार, नंतर असे कमेंट करत ये. आणि सगळ्यात आधी तर सगळ्यांना सॉरी, कारण एका कमेंटमुळं मी माझा मूड ऑफ खराब झाला. कारण ज्यांना कोणाला वाटत असेल किंवा असे कमेंट करून किंवा असे व्हिडिओ नाही बनवणार, पण जे बाबासाहेबांचे व्हिडिओ येते ना ते कंटिन्यू येतच राहणार, जळणाऱ्याची जळत राहणार आहे. तर सगळ्यांना नंतर एकदा जय भीम. आणि कोणाला काय बोलायचं आहे, जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. चला तर thank you.